श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
हां, मी पुण्यातून बोलते.
अनुभव शेअर करायचा होता ताई?
हो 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 हो.
हां, हां. बोला ताई.
तर मला अनुभव शेअर करायचा आहे. मी एप्रिलमध्ये म्हणजे स्वामींच्या प्रकट दिनाच्या वेळी
अच्छा. हां, हां.
हां, म्हणजे खूप आजारी होते मी.
अरे बापरे! हां, हां.
हां, म्हणजे मी त्या माझा हार्टचा प्रॉब्लेम आहे.
काय झालेलं म्हणजे?
मला म्हणजे पहिला कॅन्सर झाला होता, मी तुम्हाला सांगितलं, त्यातून नील झाले.
अरे, अरे! हां, हां, हां.
पण त्या ह्याच्यामुळे ना केमोमुळे हार्टवर परिणाम आहे.
अगो बाई! हं, हं.
हां, तर ते हार्टची औषधं चालू आहेत मला. तर हां, तर माझे ते मी धाप लागल्यामुळे मला ॲडमिट केली जहांगीरमध्ये.
अच्छा, अच्छा. हं, हं.
पण हार्ट व्यवस्थित होतं, पण मग दुसरा काय प्रॉब्लेम आहे ते डॉक्टरांना समजेना.
अच्छा.
हां, मग ते काय करायला लागले, म्हणे तुमच्या आईला सतत I C यूमध्ये ठेवा, I C यूमध्ये ठेवा.
अगो बाई!
हां, लगेच. तर मुलं म्हणाली की नाही.
हं.
मग मी माझी मुलगी बरोबर होती.
हां.
संध्याकाळची साडेसात पावणे आठ झाली. ते म्हटलं अगं दादांना फोन कर.
हं. हां, हां, हां. केंजळे दादांना.
मला एकदम दादांची आठवण आली. हां
केंजळे दादांचे.
हो, आणि मग त्यांनी उचलला ताई माझा फोन.
हां. अरे वाह!
हो हो
किती भाग्यवान हो ताई तुम्ही.
हो. नाहीतर ते मी आधी भरपूर वेळा प्रयत्न केले इतरांसाठी पण, पण दादांचा फोन शक्यतो लागत नाही.
हं.
पण त्यावेळेस त्यांनी पटकन उचलला एका रिंगमध्ये.
हं. बापरे! हे भाग्यच लागतं.
हां, हो. आणि काय सेवा दिली ताई त्यांनी, फक्त मला घोराष्टक म्हणायला सांगितलं.
हं.
तिला म्हणे तुम्ही आईजवळ बसून बोला आणि तारक मंत्र, तुमची आई बरी होईल.
हां. अच्छा. हां, हां. हां, हां.
आणि मग ते डॉक्टरांना काही सापडायला नाही लागलं म्हणून त्यांनी मला तिथं तसंच ठेवलं. तर मग दुसऱ्या दिवशी मला हे तिने चालू केलं आणि दुसऱ्या दिवशी लगेच मला दुसरा डॉक्टर मिळाला.
हं. अरे वाह!
हो, आणि मग माझं काय निघालं, सोडियम कमी निघालं.
बघा.
हो, सोडियम म्हणजे एकदम खाली.
म्हणजे कारण किती क्षुल्लक होतं.
हो हो हो.
अरे!
आणि आणि हो, I C यूचं बिल म्हणजे रोजचं अठ्ठावीस हजार होतं ताई.
बापरे! बघा.
हां हां, मग एवढं कुठून आणायचं, म्हणून मुलं म्हणाली की I C यूमध्ये नाही ठेवायचं तिला.
बरोबर आहे, हो. आणि मग तिथे कसं अपंग झाल्यासारखंच ना. म्हणजे त्या सोडियमकडे कोणाचं लक्षच गेलं नसतं.
हो हो,
फक्त ते आय-सी-यूमध्ये नुसतं ठेवलं असतं.
नसतं. हो
काय उपयोग?
हो ना. पण दुसऱ्या दिवशी डॉक्टर बदली झाला आणि नेमका मला त्यांनी योग्य ट्रीटमेंट दिली ताई.
हं.
मी दहा दिवस होते हॉस्पिटलमध्ये, पण व्यवस्थित होऊन बरी आले.
हां.
पण त्यावर्षी उन्हाळा फार होता.
अरे वाह!
मग मी दुसरा पण अनुभव सांगते हा, माझा स्वतःचा झाला.
हो, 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 हो.
दुसरा माझ्याकडे माझा पोपट आहे तो.
अच्छा.
हो, आणि मी दवाखान्यातनं आले तर व्यवस्थित होता तो. मग गरमी फार असल्यामुळे मुलं म्हणाले तू इथं नको राहू, तू आपली सायलीकडे जा, म्हणजे माझ्या नातीकडे जा, हां, तिथे तुला बरं वाटेल, कारण भयंकर उन्हाळा होता.
हां. अच्छा, अच्छा. हां, हां. हं.
तर मी गेले आणि तिथून आल्यानंतर पोपट म्हणजे असा आमचा, तो त्याला झाकला ना ताई, तरी सुद्धा तुम्ही रात्री बारा वाजता या, दोन वाजता या, तो आवाज देणार.
बरोबर, हो. हं. हां. हो का?
हो, इतकं त्याला माणसाची चाहूल लागली असते, त्याला बोलल्याशिवाय चैनच नाही पडत. आणि मी हो आले तर हा काहीच बोलायला लागला नाही.
ओह! अरे, अरे! हां.
हो, मी दोन दिवस बघितलं काही नाही, सगळे घरातले येत आहे जातात आहे, म्हणजे पोपट अजिबातच काही बोलत नाही.
आई गं! हां, हां.
हो, मी नातीला पण सांगितलं, अगं म्हटलं काय झालं याला माहीत नाही. तर मी ना ताई एका ताईंचा व्हिडिओ ऐकला, त्यांच्या गाईला बच्चे झालं होतं, त्या त्यांनी तुम्हाला सांगितलं होता.
हां, हां, हां. हां, हां, हां. हो, हो, हो.
आणि मी तो ऐक ऐकला की की काय सांगितलं तुम्ही त्यांना की ते गाईला बच्चे झाले तर ते दूधही देत नव्हती आणि बाळालाही जवळ घेत नव्हती.
हो, हो. बरोबर. हां.
हां, तर तुम्ही त्यांना तारक मंत्राचं म्हणजे त्यांच्याकडनं कोणाकडनं सेवा घेतली ना, हा, तर म्हटलं आपणही तेच करूया.
तीर्थ द्या. हां. अरे वाह! हां.
हो, कारण मी बरेचसे असे अनुभव ऐकून मी स्वतः सेवा करत असते ताई.
हां.
मी शक्यतो दादांनाही फोन करत नाही, तिकडे कोणाला घेत नाही, मी मेंबरशिपही घेते.
हो, बरोबर आहे. हां, खरं.
मी याच्या आधी तुम्हाला भरपूर अनुभव माझे शेअर केले, पण तुम्ही कोणाकोणाचे लक्षात ठेवणार म्हणा.
बरोबर. <chuckles> हं.
<laughs> तर मी ते तीनच दिवस पाजलं त्या पोपटाला पाणी, पोपट पहिल्यासारखा बोलायला लागला.
हां. आई गं! किती छान ताई, जीवदान दिलं स्वामींनी बघा.
हो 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 हो.
हं.
कारण मी तशी झाली चौदा वर्ष झाली स्वामींची सेवा करते.
अरे वाह!
हो, भयंकर. हा, स्वामींची सेवा करते.
किती छान ताई.
आणि तिसरा एक अनुभव आहे माझा जा डिसेंबरमधला.
हां, हां.
माझा नातू आहे बावीस वर्षाचा, आमच्याकडे
अरे बापरे! मग तुमचं वय किती?
पंच्याहत्तर.
ओह! बाप <chuckles> वाह, वाह!
हो.
छान आहे.
हो.
हां.
तर आमच्या घरात म्हणजे माझे मिस्टर सायकलिंग करायचे, माझी मुलं सायकलिंग करतात आणि त्यालाही ते वेड लागलं. तर ते कॉलेज सुटल्यानंतर, त्याचं कॉलेज संपलं होतं म्हणा, पण त्याचा जो मित्र आहे तो कॉलेजमध्ये, दोघंच ते दरवेळी दोघंही गाडी घेऊन जातात.
हां, हां, हां.
त्यांची रेससाठी कोकणात गेले होते.
हां, हां. हां, हां, हां.
तर तो दुसरा जो मुल त्याचा फ्रेंड आहे तो कॉलेजमधनं आल्यानंतर झोप नाही झाली, ह्याला काही गाडी ड्रायव्हिंग येत नाही माझ्या नातवाला, तर तो मित्रच नेत असतात आणि ते नेहमी जात असतात म्हणजे रेसिंगसाठी.
हं. अच्छा. हं. हं. हां, हां, हां.
तर ते कोकणात गेले होते.
हां.
कोकणात गेले तर मला आपली नेहमीप्रमाणे सवय असते, स्वामी मुलं एकटे जात आहेत, मी बरोबर जाईल.
हो, हो. बरोबर.
हे मी कायम बोलते, कुणी घरातनं बाहेर जाऊ द्या, मी बरोबर जाईल.
हं. हां, हं.
तर ते गेले, तिथं पोचले, रात्र झाली, पोचले, त्यांच्या रूमवर गेले, त्यांच्या सायकली वगैरे जाऊन झालं. सकाळी उठून ते रेसला गेले, रेस संपली.
हं, हां.
मग त्यांनी जेवल्यानंतर आराम करायचा ना ताई थोडा, नाही केलं, त्यांना झोप नाही ना.
हां. हो. हां.
तर मग ते तसेच निघाले निघाले आणि थोडंसं पुढं आले घाटात, त्याला टुलका लागला.
हां, हां. अरे, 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 अरे!
हा, गाडी एकदम खाईमध्ये गेली.
गेली?
हो, आणि ह्या दोघांनी पटापट उड्या टाकल्या. दोघांना थोडं थोडं खरचटलं फक्त ताई.
बापरे! आई गं!
हा, खरचटला तरी ताई का म्हणजे किती त्यांना स्वामींनी साथ दिली.
हां. हां.
तर ते खरचटलं, त्यांना काही नाही झालं. गाडी एकदम आतमध्ये गेली आणि ती खाली झाडाला जाऊन धडकली, तिथे उभी राहिली.
बापरे! आई गं!
तर मुलांनी घरी लगेच फोन केला. त्याचे वडील म्हणाले तुम्ही व्यवस्थित आहात ना, काही काळजी नाही, गाडीला काही उद्या चालेल.
बरोबर, बरोबर.
मग कसं आता ती गाडी कशी काढायची, तर गावकऱ्यांनी क्रेन बोलवली, कारण अशी निघणारच नव्हती.
हां. बापरे! हां.
हा, इतक्या खोल गेली ती दरीत.
आई गं!
क्रेननी काढली. पुढचं सगळं जास्त ना त्याचा ते सगळं डॅमेज झालं होतं.
हां. बापरे! बघा.
हा, आणि आतमध्ये ताई जवळजवळ एक एक लाखाच्या दोन सायकली होत्या.
बापरे!
त्यांना एवढं सुद्धा खरचटलं नाही त्या सायकलींना.
कमाल केली. हं.
कमाल म्हणजे अजून ऐका ताई, ती गाडी काढली ना, फक्त पुढचं सगळं त्याचं डॅमेज झालं.
हां. हां.
इंजिनला सुद्धा धक्का लागला नाही. त्या मुलांनी कोकणातनं गाडी पाच तासाचा प्रवास करून पुण्यात चालवत आणली.
हां. परत? तीच गाडी?
हो, तीच गाडी
हे तर फार मोठं आश्चर्य आहे.
आहे की नाही.
बापरे!
हो
खरंच ही स्वामी सेवा अशी कामी येते बघा ताई.
हो
किती सुंदर अनुभव आहे ताई तुमचा.
हां हां
खूप
हो ना, मला सांगायचं तर मागे पण एक दोन वेळा प्रयत्न केला, पण ते काय झालं, आपण थोडंसं लेट झालं की कॉल चालू होतात, मग लागत नाही.
हो, तेच, तेच होतं.
म्हणून आज मी दोन मिनटं आधीच केला, म्हटलं बघूया आज तरी आपलं नशीब.
<chuckles> तुमचं नाव सांगायचंय?
<laughs> नाही नाही ताई, माझं नाव असेल तुमच्याकडे पण.
आहे माझ्याकडे आहे.
<laughs> मी का सांगत नाही ताई, आमच्याकडे सगळे इथं नातेवाईक स्वामीसेवक आहेत, मग ते कोणी मला नावं ठेवलेली नाही आवडत, नाही का.
पण तुम्हाला सांगायचं बरोबर, बरोबर. अगदी.
स्वामींना नावं नका ठेवू, तुम्हाला सांगायचे सांगा, नका सांगायचे नका सांगू, हे तुमचं तुमच्याकडे, पण तुम्ही नावं ठेवू नका.
बरोबर आहे. बरोबर, अगदी बरोबर आहे. अगदी बरोबर आहे.
हां, म्हणून मी कधीच तुम्हाला नाव सांगितलं नाही आतापर्यंत. भरपूर माझ्या नातीचे सांगितले, माझ्या मिस्टरांच्या वर्षश्राद्धाचे सांगितले, माझ्या कॅन्सरचे सांगितले.
हो, हो. <chuckles> हो, हो, हो.
मी सगळ्यातनं बाहेर पडत आले ताई.
हो.
ते आपले भोग संपल्याशिवाय सगळं संपत नाही म्हणतात ना.
बरोबर. हे अगदी बरोबर.
हां,
मला फक्त ना WhatsAppला फक्त Swami Om लिहून पाठवा ताई तुम्ही.
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
हां, आता लगेच. हां.
हो ठीक आहे.
हां, श्री स्वामी समर्थ.
Thank you ताई. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी
आज माझं नशीब म्हणून मी मुद्दाम आधी एक मिनटं केला, तुम्ही मला परत करता.
<chuckles> <laughs> हो, हो. खूप छान ताई हां, शेअर कर.
हो ठीक आहे ठीक आहे.
श्री स्वामी.
थोडक्यात मी सगळे माझे भराभरा सांगितले.
नाही, खूप छान सांगितलं पण तुम्ही.
हो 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 ठीक.
खूप मस्त वाटलं मला. हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.